नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर मी आता एक मस्त महादेवाचा अभंग म्हणणार आहे. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या माझ्या शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराच्या गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, शंकराच्या गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, पायात खडव छान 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 आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या शंकराला माझ्या माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराच्या हातामध्ये त्रिशूळ डमरू, शंकराच्या हातामध्ये त्रिशूळ डमरू, डोईवर चांदोबा छान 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 आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या माझ्या शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराच्या डोईवर गंगा वाहती, शंकराच्या डोईवरी गंगा वाहती, गंगेचा रूप दिसे छान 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 आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या माझ्या शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराच्या मांडीवरी गिरजा गणपती, शंकराच्या मांडीवरी गिरजा गणपती, पार्वतीचे रूप दिसे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या शंकराला माझ्या माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. नमस्कार.